सरासरी. येथे तीन भावांची सरासरी दिलेली आहे. सरासरीमधील गणित आहे. राम, श्याम व मधू यांच्या वयाची सरासरी 21 वर्ष आहे. त्यापैकी रामचे वय 24 वर्ष व श्यामचे वय 19 वर्ष असल्यास मधूचे वय काढायचे. मधूचे वय किती असेल? पर्याय दिलाय. पहिला पर्याय 30 वर्ष, दुसरा 20 वर्ष, तिसरा 10 वर्ष, चौथा 25 वर्ष. तर आपण सरासरी काढू सोल्युशनमध्ये. सरासरीचं सूत्र आहे सरासरी बरोबर दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. मग दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज म्हणजे आपण वय लिहावं लागतील आपल्याला. तर सरासरी दिली आहे 21 वर्ष बरोबर रामचे वय दिले 24 वर्ष अधिक श्यामचे वय 19 वर्ष अधिक मधूचे वय काढायचे. मग मधू लिहू आपण. रामचे वय आणि श्यामचे वय यांच्या वयांची बेरीज अधिक मधू भागिले ही तिघं जण आहेत म्हणून 3 लिहिलं. मग रामचे वय आणि श्यामचे वय यांची बेरीज किती आहे 43, 19 अधिक 24 43 अधिक मधू बरोबर 21 गुणुले 3. हे इकडं भागिले इकडं आल्यावर गुणुले होईल. म्हणजेच 63 वजा 43 बरोबर मधू. मधूचे वय काढायचे. मग 43 आणि 63 20 वर्ष, म्हणजेच मधूचे वय येते आपल्याला 20 वर्ष. रामचे वय झाले 21 वर्ष, श्यामचे वय झाले 24 वर्ष आणि मधूचे वय झाले 20 वर्ष. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे आपले उत्तर बरोबर येईल. Please like, share, comment और सबस्क्राईब. Thanks.